श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक पालक आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलीला संसार सट रुखवत म्हणून काही वस्तू देण्याची पद्धत आजही आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत असते. तर त्याबद्दलच आज आपण माहिती बघणार आहोत की ज्यावेळेस रुखवत भरला जातो त्यावेळेस आणि त्याचबरोबर लग्न झाल्यानंतर सुद्धा कोणकोणत्या अशा वस्तू असतात तर त्या चुकूनसुद्धा महिलांनी आपल्या माहेरून आणायच्या नसतात आणि ह्या वस्तू जर आपण आणल्या तर कोणकोणते वाईट परिणाम किंवा दुष्परिणाम आपल्याला बघायला भेटतात, तर त्याबद्दलची आपण माहिती आज घेणार आहोत. लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आईवडिलांसह सर्वजण आनंदी आणि वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलीला संसार सट रुखवत म्हणून काही वस्तू देण्याची पद्धत आजही आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत असते. मुलगी सासरी निघालेली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाहीत आणि त्याचबरोबर लग्न झाल्यानंतर सुद्धा काही वस्तू अशा असतात तर त्या चुकूनसुद्धा आपल्याला द्यायच्या नसतात. जवळजवळ 20 ते 25 वर्ष प्रत्येक आईवडील हे आपल्या मुलीला अगदी फुलाप्रमाणे जपत असतात आणि त्यानंतर लग्न करून दिल्यानंतरही तिचा संसार जो सुखी राहावा, समाधानी राहावा यासाठी प्रार्थना करत असतात. मुलगी सासरी निघताना तिला काही भेटवस्तू आणि त्याचबरोबर लग्न झाल्यानंतरही काही भेटवस्तूही दिल्या जातात. ही परंपरा फार जुनी आहे. प्रत्येक धर्मानुसार या वस्तू बदलत असतात. शक्य त्या सर्व वस्तू शुभ वस्तू ते मुलीला यावेळी देतात, पण शास्त्रात काही अशुभ भेटवस्तूंविषयीही सांगितले आहे. आज आपण त्याच वस्तूंबद्दल माहिती घेणार आहोत की पाठवणी करताना वस्तू कोणकोणत्या ज्या आहेत तर त्या मुलीला चुकूनसुद्धा द्यायच्या नसतात, त्याबद्दलचीच माहिती आपण घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिलं जे आहे तर ते म्हणजे लोणचं. मुलीची पाठवणी करताना तिला गोड पदार्थांबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ दिले जातात, त्यात लोणचं कधीही देऊ नये. त्यामुळे त्या नववधूच्या सांसारिक जीवनात अडचणी आणू शकते. त्यामुळे लोणचं न देण्याचेच योग्य ठरते. कारण बघा, आपण असं म्हणत असतो की तुझ्या जीवनामध्ये नेहमी गोडवा तयार राहावा, पण लोणचं जे असतं तर ते सर्वांनाच माहीत आहे की आंबट असतं, तर त्यामुळे हे जे लोणचं आहे तर ते चुकूनसुद्धा आपल्याला द्यायचं नसतं. आणि असं म्हणतात की सासरी जात असलेल्या मुलीला लोणचं दिलं तर तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव आंबट असल्याने ते थेट तिच्या नात्यांवरती परिणाम पडत असतं, त्यामुळे ते भेटवस्तू म्हणून देऊ नये. लोणच्याची चव ही प्रत्येकालाच माहीत आहे की आंबट असते. मुलीला हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन लोणचे तिने बनवावे. त्यानंतर पुढचं म्हणजे झाडू. झाडू जो असतो तर तो माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतो, पण मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असे मानले जाते की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो, त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरलेले असते असे मानले जाते. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे सुई आणि टोकदार वस्तू. तर बघा, मुलगी सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नका. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता येते असे सांगितले जाते. आणि त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे तर ती म्हणजे चाळणी. चाळणी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देऊ नये असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यात 13 गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकीच एक आहे. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनात अडचण येऊ लागतात असे मानले जाते. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची वस्तू आहे तर ते म्हणजे दिवा. जो दिवा असतो तर तो चुकूनसुद्धा आपल्याला मुलीला द्यायचा नसतो, कारण आपल्या घरामध्ये म्हणजेच आपल्या आईच्या घरामध्ये जो दिवा असतो तर तो माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतो. तर त्यामुळे चुकूनसुद्धा दिवा जो असतो तर तो मुलीला जात असताना आपल्याला द्यायचा नसतो. त्यानंतर तवासुद्धा तव्याचे अनेक प्रकारचे वास्तुशास्त्रात नियम आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर हा जो तवा आहे तर तो चुकूनसुद्धा आपल्याला जो लग्न झाल्यानंतर किंवा लग्नानंतर मुलीला घेऊन द्यायचा नसतो किंवा मुलीने तो स्वतःच खरेदी करायचा असतो. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या नक्की तुम्ही आवर्जून पाळा. ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात तर त्यावेळेस आपण ह्या वस्तू देत असतो आणि त्यानंतर काय होतं की अनेक प्रकारचे वाईट संकट, वाईट दुष्परिणाम जे असतात तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. त्यानंतर पुढची वस्तू जी आहे तर ती म्हणजे जे आपण पोळ्या ठेवण्यासाठी जे टोपलं बनवलेलं असतं. आता काही ठिकाणी त्याला टोपलं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी बघा जे काड्यांनी विणलेलं असतं तर त्याला टोपलं म्हणतात. तर ते टोपलं जे असतं तर ते चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या माहेरून सासरी आणायचं नाही. आता ह्या वस्तू जर आपण आणल्यास किंवा घेतल्यास तर त्याचे जे काही पैसे असेल तर ते आपण आपल्याला आईवडिलांना नक्कीच देऊन टाकावे, जेणेकरून त्याचे जे वाईट दुष्परिणाम आहे किंवा वाईट जे प्रभाव आहे तर ते आपल्या जीवनावरती किंवा आपल्या मुलींच्या जीवनावरती पडणार नाही. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी किंवा हे जे नियम आहेत तर ते नक्कीच आपल्याला माहीत असायला पाहिजे.
तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा वास्तुशास्त्रानुसार किंवा आपल्या पुराणानुसार ह्या ज्या गोष्टी आहेत तर चुकूनसुद्धा आपल्या मुलीसोबत देऊ नका किंवा लग्न झाल्यानंतरसुद्धा या वस्तू चुकूनसुद्धा मुलीने आपल्या माहेरून आणायच्या नसतात. याने अनेक प्रकारचे दुष्परिणाम आपल्या घरावरती ओढवतात, संकट ओढवतात आणि मग आपण विचार करत बसतो की हे संकट आपल्यावरती काय येतात किंवा माझ्याच माहेरी हे संकट काय येत असतात, कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर या गोष्टी माहीत नसेल तर त्यांच्या त्या अडचणींमधून किंवा त्यांना या गोष्टी माहीत होतील आणि त्या अडचणी किंवा त्या चुका जर त्यांच्याकडनं होत असेल तर त्या चुका त्यांच्याकडनं होणार नाही. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.